ओशो म्हणतात की मन आणि स्वतःमध्ये अंतर निर्माण करणे महत्त्वाचे आहे. दुःख त्रासाच्या वेळी मला वाईट वाटतंय ऐवजी जीवनाच्या पडद्यावर अभिनय करणाऱ्याला वाईट वाटतंय असं म्हणा. असं केल्याने मन आणि तुमच्यात काही अंतर निर्माण होईल आणि प्रतिक्रिया संपेल व तुम्हाला त्रास होण्याऐवजी अभिनय करणाऱ्याला लोक त्रास देतात आणि तुम्ही ते पाहताय असे वाटेल. नाटकात एक सीन होता ज्यात एक अप्रामाणिक शेठ एका गरीब शेतकऱ्याला पैशासाठी मारहाण करत होता. हे दृश्य इतके भावूक होते की गावकरी स्टेजवर चढले आणि त्यांनी शेठची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. नाटक मध्येच थांबवण्यात आले आणि नंतर मारेकरी माफी मागायला लागले. तेव्हा तो नट हात जोडून म्हणाला, माझं आयुष्य धन्य झालं. एक कलाकार म्हणून माझ्यासाठी यापेक्षा मोठा पुरस्कार काय असू शकतो? तुम्हाला माझा अभिनय खरा वाटला, सत्य वाटला. नटाला मारल्याचे दुःख वाईट का वाटले नाही? कारण त्याला माहीत होतं, त्याला त्यावेळी भान होतं की मार मला नाही, कपटी शेठला पडत आहे. दुःखाचे कारण आपली प्रतिक्रिया आहे. आपल्या लक्षात यायला पाहिजे की मी मन आणि शरीराला पाहत आहे. जे काही होत आहे ते मी फक्त बघत आहे. तर मग नंतर प्रतिक्रियाच्या बरोबर दुःख, काळजी आणि चिंता पण संपून जाईल.